राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या वणी रंभापूर येथे काल सायंकाळी डिझेल टँकर पलटी झाला. टँकर पलटी झाल्याने परिसरात डिझेल सांडले गेले आणि हे सांडलेले डिझेल भरून घेण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली. या गर्दीत अनेक नागरिक ड्रम, बादली आणि इतर भांडी घेऊन डिझेल पळवण्यासाठी आले होते. डिझेलसाठी नागरिकांनी केलेली ही झुंबड सोशल मीडियावर viral झालेल्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. murtijapur तालुक्यातील वणी रंभापूर येथील महामार्गावर हा टँकर पलटी झाला. टँकर पलटी झाल्याचे गावात समजताच गावकऱ्यांनी हातात जे मिळेल ते घेऊन टँकरकडे धाव घेतली आणि डिझेल पळवण्याचा खेळ सुरू झाला. एक व्यक्ती दोनशे लिटर क्षमतेचा टिपाट घेऊन डिझेल पळवण्याची तयारी करत होता. मात्र बातमी लवकरच पसरल्यामुळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि लोकांना डिझेल चोरी करण्यापासून रोखले. देशात पेट्रोल आणि डिझेलचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले आहेत आणि पेट्रोलने शंभरीचा टप्पा पार केला आहे, तर डिझेलची किंमतही शंभरीच्या जवळ पोहोचली आहे. त्यामुळेच डिझेलच्या टँकरला अपघात झाल्याचे समजताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मिळेल त्या भांड्यात डिझेल पळवण्याची स्पर्धाच लागली होती. वणी रंभापूरजवळ या टँकर चालकाचे नियंत्रण सुटल्याने डिझेलने भरलेला टँकर रस्त्याच्या खाली जात रस्त्याच्या कडेला पलटी झाला. यात गाडीचा क्लीनर जखमी झाला. ड्रायव्हरलाही थोडासा मार लागला.